तर मी आले अनिश आणि भैरवीच्या लग्नाला आणि अ, सर्व म्हणजे लग्न कोणाचंही असो, आपण भाई आपण एकदम टॉप क्लास दिसणार आहे असं हे तिघंजणं माझ्यासोबत आता आहेत. इरा, ईशान आणि संयमी खूप सुंदर दिसतात. खरं तर मला कॉम्प्लेक्स होतं की मी किती अंडर ड्रेस्ड आहे तुमच्यासमोर. <laughs> कसे आहात?
मस्त मस्त.
जोरात आवाज आला म्हणजे खरंच मस्त आहात. बरं, अ, मधल्या एपिसोड्समध्ये संयमी तू नव्हतीस तेव्हा ह्या दोघांनी खूप मस्ती केली आहे तू ना तुझ्या ॲब्सेन्समध्ये. सो तुला काय म्हणायचं त्यांना दोघांना?
त्यात काहीच नवीन नाहीये, मला सवय झाली आता. मी असो किंवा नसो ते मस्ती तर चालूच असते, त्यामुळे ते बघ कोणीतरी तुम्ही मला बोललात ना कोणीतरी आता काहीतरी तुम्ही मनात ना मला काहीतरी बोललात म्हणून माझा फोन पडला.
काही काही
पण दोघांना एकदम सेम दिलेत कलर स्कीम. आणि संयमी तुला का त्यांच्यापासून वेगळं दिलं? तुला स्टँड आउट व्हायला दिलंय का वेगळं असं?
ते दोघं ट्विन्स आहेत ना, एक मिनिट हा मोठा आहे मग ती छोटी आहे, आणि मी तर सेपरेट नागालँडच आहे, मी वेगळीच जन्माला आली होते, त्यामुळे माझा काही संबंध नाही त्यांच्याशी. म्हणजे ट्विन्स वाईज कपडे ट्विनिंग आमचं कधीच नसतं सेम, बाकी हे दोघं तर सेमच असतात.
हो
सई अ, शुभवी आणि नियाची कधी कधी असतात, पण संयमी आणि हिराची कधीच नसतात.
हो.
Because ते तसं नाहीच आहे ना, इरा ईशान सेम आहे पाहिजेत.
बरं, अ, आज संयमीला ऑन कॅमेरा काय कॉम्प्लिमेंट द्याल? खूप छान दिसतेय ती, तर आज सगळ्यांसमोर काय म्हणाल?
खूप मस्त, सुंदर सुंदर सुंदर.
मनातून येऊ दे.
हा ना, असं जबरदस्तीने तुला कॉम्प्लिमेंट द्यायची नाहीये.
अगं सुन अजून ती ती मेकअप करताना काहीतरी म्हणालेली, काय म्हणालेली तू?
अ, ते ऍक्च्युली विसरले, रसिकाताई म्हणाली होती सूरज अ,
सूरज
अति सुंदर, अति सुंदर.
अति सुंदर नाही, ती काहीतरी वेगळंच म्हणालेली. काय म्हणालेली?
हरणाच्या डोळ्यांना काय म्हणतात?
अ, सुबक नाही,
नाही ग,
नयनरम असं काहीतरी, नयन टाईप्सच होतं.
नयनमुखी. ए हो, असंच काहीतरी.
नयनमुखी नाही ग. अं,
हे आता हा वर्ड आठवलाच पाहिजे, नाही मला झोप नाही लागणार तिला.
हो एक्झॅक्ट. आपण रसिकाताईला विचारू नंतर.
हो, अति सुंदर.
तर मी बोलू का आता?
बोल.
ती खूपच छान दिसते आणि ती नॉर्मल आयुष्यात पण खूपच छान दिसते. सो आत्ता तर ती इतकी सुंदर दिसते, इतकी सुंदर. वाव!
मग असं तर चार वेळा मलाच नवरी मुलगी नवरी मुलगी म्हणते ती.
येस, पण आहे ना, जनरली आमच्या फॅमिलीमध्ये लग्न असेल ना तर माझं असं होतं की माझे कझिन्स येतात तर मी येते. <laughs> तुमचं काय सीन आहे?
अ, हो, आम्ही तिघं आहोत ना, मग आम्ही लग्नात येतो. मग आम्ही तिघंच इतके अ, काय म्हणतात त्याला, एक काफी होत आहे तसं आम्ही तिघं सगळ्यांवर भारी आहोत, त्यामुळे आम्ही रेडी आहोत.
रिअल लाईफमध्ये कसं आहे, म्हणजे लग्न कोणाचं असेल तर आपण फोन करतो, तू येतेस तू येतेस. कझिन्स येत नाहीयेत म्हटल्यावर मग काय पॉइंटच नाही जाणार.
माझ्याबरोबर हे सध्या खूप होतंय, कारण माझा सगळ्यात मोठा भाऊ जो आहे, चुलत भाऊ, सख्खा चुलत मोठा भाऊ, तो असतो यू एसला शिकायला, आणि त्याची बहीण सख्खी तीही यू एसलाच असते. त्यामुळे माझं असं होतं ते दोघंच नाही आहे तर मग मी आता काय करायचं, पण जावं तर लागतंच ना, लग्न आहे, तयार व्हायला मिळतंय ना, मग मी जाते की ठीक आहे, ॲटलिस्ट एक ड्रेस छान तयार होऊन जात आहे तर मग मी आता जाते.
मला तर खूपच कंटाळा येतो जेव्हा माझे कझिन्स नसतात तेव्हा.
पण आई मला फोर्स करते की निया तू ये, निया तू ये. पण बाबाचं असं बाबाचं असं असतं की तुला नाही यायचं तू नको येऊस, पण आई तर जबरदस्ती करतेच.
नाही, आमच्याकडे जबरदस्ती पण नाहीये, कारण आमच्याकडे असं असतं, बाबालाही असं होतं की जायचंय, अच्छा ओके बरं ठीक आहे, आणि आईचं असं होतं चला उठा दोघं.
I is always on.
हो
आमच्याकडे तर म्हणजे प्रत्येक लग्नात माझे कझिन्स असतात, पण इन केस जर नसलेच तरी मला काही फरक पडत नाही, मी जातो लग्नाला.
हो, तू तसाच आहेस अगदी फारच, म्हणजे डिटॅचमेंट तुला अगदी लगेचच होते.
हो, मी म्हणजे म्हणजे कसं आहे, बाकीचे नातेवाईक असतात ना, तसेही कझिन्स बरोबर काही माझं जास्त जुळतच नाही, त्यामुळे नसले तरी काही फरक पडत नाही.
Wow, किती स्ट्रेट फॉरवर्ड आहे यार हा.
आता मी कालच बोलू ह्याला.
काय?
हो.
आम्ही निशब्द आहोत आता,
हो,
निशब्द. येस. पण कोणाचं म्हणजे पर्सनल लाईफमध्ये कोणाचं लग्न अटेंड केलं आणि ते खूप लक्षात राहिलंय, खूप धमाल केली आहे असं कोणाचं लग्न आहे?
निशब्द आहोत.
आणि रिसेंटली तू पूजा सावंतच्याही लग्नाला गेली होतीस, त्यानंतर बऱ्याच जणांच्या लग्नाला गेली होती, तर मेमोरेबल असं लग्न कोणाचं?
I think so माझ्या सख्ख्या चुलत बहिणीचं, कारण आमच्या म्हणजे गुप्ते फॅमिलीतलं तिघा भावंडांपैकी ते सगळ्यात पहिलं लग्न होतं. आणि म्हणजे नऊवाऱ्यापासून आम्ही सगळं प्रॉपर रेडी, आणि ते डेस्टिनेशन वेडिंग होतं अ, महाबळेश्वरला. त्यामुळे हळद, लग्न, संगीत आम्ही फुल, म्हणजे मी मेहंदी एवढी एवढी काढली होती मागे पुढे, जवळजवळ मीच नवरी मुलगी असल्यासारखी मी मागे पुढे मेहंदी.
पण साधारण किती वर्ष आधी होतं?
दोन हजार सतरा.
सतरा. पण आता तेवढी मेहंदी काढायला आवडते का?
हो, मला मेहंदी भयंकर आवडते, पण अ, आज आम्ही काढली नाहीये कारण माऊनी काढली आहे.
आवडते.
सो आम्हा आम्हाला वाटतं नाही सांगितलंय काढायला माऊनी, पण हो आम्हाला खूप, मला मला प्रचंड मेहंदी आवडते, मला आणि आईला. म्हणजे काही ओकेजन, मी तर गणपतीतही काढून बसते, दिवाळीतही काढून बसते, त्यामुळे ते हां एक्झॅक्टली.
ओकेजन नहीं लगता उसके लिए. म्हणजे मेहंदी काढल्यावर फेस्टिव्हचा फीलच येतो आपल्याला. पण आता माऊच्या लग्नात तुम्ही दोघं काय धमाल करणार आहात का? आम्हाला स्नीक पीक देऊ शकाल का?
असं.
माऊच्या लग्नात आम्ही असं हां म्हणजे काही असेल ना, आम्हाला स्क्रिप्ट मिळाली नाही आहे, कारण सगळा आज गोंधळ आहे सेटवर. आमचं काही नाही, जेव्हा असं कॉम्बिनेशन सीन खूप असतात आणि स सिरियस सीन असतात, आम्ही थ्री शॉट उभे असतो.
ती विचारते माऊच्या लग्नात काय
अरे
माऊच्या लग्नात काय नाही, माऊच्या लग्नात काय नाही, मज्जा, अजून काय करणार?
मज्जा करणार हो, थ्री शॉट काय? थ्री शॉट तर आपण कायमच थ्री शॉट असतो.
थ्री शॉट. हो, तू काय सांगतेस?
बोल ना तू, तुला बोलायचंच आहे.
फार क्वचित.
अगं मला काय, तू बोल.
आम्ही खूप मस्ती करणार आहोत. आमचे फ्रेंड्स वगैरे सगळे आलेले आहेत आणि काय तुला बोल म्हणजे.
माझं काही नाही, फ्रेंड्स आले आहेत ना आता, पार्थ आणि कियान, मग काय आम्ही असे इकडे तिकडे बागडत असतो.
मला तर फ्रेंड्सही नाही आहेत, माझे मित्रही आले नाही आहेत कोणी लग्नात, पण हो आम्ही मज्जा करणार.
Thank you guys आणि ऑल the best. छान सीन द्या.
Thank you so much, bye bye.
Bye bye.